आज आपण सुरनोळी कशी बनवायची ते बघतोय.
तांदूळ, पोहे, मेथीदाणे एकत्र करून तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेत त्यात दही आणि पाणी घुसळून घेत घालायचं आणि चार ते पाच तास हे मिश्रण भिजवायचं. आता यात ओल्या नारळाचा चव आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण वाटायचं आणि रात्रभर आंबवून घ्यायचं. आणि आता यात चवीनुसार मीठ घालायचं. आता मिठाची सुरनोळी करण्यासाठी तवा तेलाने ग्रीस करायचा आणि वाईप करायचा आणि मध्यभागी सुरनोळीचं पीठ पसरून घेत बाजूने तेल घालायचं आणि अशा पद्धतीने खमंग खरपूस भाजून घ्यायची. झाली आपली चातुर्मास विशेष मिठाची सुरनोळी आंबोळी तयार. गुळाच्या सुरनोळी करता थोडं पीठ वेगळं काढत यात गूळ मिसळून घ्यायचा आणि थोडीशी हळद घालायची. आता तवा तेलाने ग्रीस करायचा आणि वाईप करायचा आणि सुरनोळीचं पीठ पसरून घेत बाजूने तेल घालायचं आणि अशा पद्धतीने खमंग खरपूस भाजून घ्यायची. झाली आपली चातुर्मास विशेष गोड सुरनोळी आंबोळी तयार.
आज काय बनवूया सोमवार ते शुक्रवार दुपारी एक वाजता सोनी मराठीवर.